मनोज जरांगे पाटलांचा मार्ग बदलला,जरांगे पाटील मुंबईला पोहोचू नयेत म्हणून मार्ग बदलला, डॉ. सुनील पाटील यांचा आरोप. आंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेचा मार्ग अचानक बदलल्याने खोपोलीतील समन्वयक नाराज झाले असून लोणावळ्यावरून मुंबई पुणे एक्सप्रेसवेने मुंबईला जरांगे पाटील यांची पदयात्रा जाणार होती. आता ही पदयात्रा जुन्या मुंबई पुणे मार्गाने बोरघाटातून फिरवण्यात आल्याने समन्वयकांमध्ये नाराजी आहे. बोरघाटातून मनोज जरांगे पाटील आले तर खोपोली शहर पूर्ण ठप्प होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे अचानक मार्ग बदलल्याची कोणतीही पूर्वकल्पना न दिल्याने खोपोलीत गोंधळाची स्थिती निर्माण होण्याची भीती आहे. जुना मुंबई पुणे महामार्ग अरुंद असल्याने अपघात होण्याची भीती डॉक्टर सुनील पाटील यांनी व्यक्त केली आहे.
आम्हाला मार्ग दोन्ही सोयीचे आहेत. आमचा विरोध फक्त घाटामधनं ज्या आमच्या बांधव येणार आहेत की ज्या गाड्या उतरणार आहेत त्या येऊ शकत नाही, ही खूप मोठी अडचण आहे.
आंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेचा मार्ग अचानक बदलल्याने खोपोलीतील समन्वयक नाराज झाले असून राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेबांचा जो दौरा मुंबईकडे आगेकूच करत असताना 26 तारखेला तिथे आमरण उपोषणाला बसणार आहेत. परंतु आत्ता जी आम्हाला माहिती मिळाली ती का बाबा तुम्ही जुन्या घाटामधून NH 4नी मुंबईकडे जायचं आहे, तर आम्हाला ह्या गोष्टीचा पूर्णपणे संताप व्यक्त आमचे समाज बांधव आणि समन्वयक आमचे करतायत. कारण तर एक्सप्रेस हायवेवरून जात असताना आम्ही जे ठरवलं रूट असताना त्यांनी आम्हाला आत्ता जी काही माहिती दिली का तुम्ही NH 4नी जायचं आहे, हे शासनाचा असा आदेश आहे, असं जर प्रशासनाने आम्हाला जे काही कळवलं आहे तर नक्की त्याचा आम्हाला खूप मोठा विरोध आहे. कारण तर घाटामधून येत असताना घाटामध्ये जे काही आत्ता झालेले 3-4 ॲक्सिडेंट असतील, स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले होते. एक बस त्या ठिकाणी थोड्या दिवसापूर्वीच घाटामध्ये कोसळली होती आणि ही दुर्दैवी घटना घडू नये आणि घाटामध्ये असणारे एक 8-10 टन आहेत खूप खूप मोठे, त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या मोठ्या आमच्या व्हेकल असतील, अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो ते घसरण्याची शक्यता आहे. आणि ज्या मोठ्या ट्रक्स आहेत, ट्रॅव्हलर्स आहेत, ज्या मोठमोठ्या गाड्या आहेत आणि ट्रॅक्टर्स आहेत, ते ह्या घाटामधून उतरू शकत नाही आणि खूप मोठा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. आणि मग ही जर काय ॲक्सिडेंट झाला किंवा जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? आमचा काय हट्टाच नाही आहे का आम्हाला एक्सप्रेस हायवे पाहिजे का NH 4 पाहिजे. आम्हाला कुठल्याही रोडनी मुंबईपर्यंत 26 जानेवारीला आमरण उपोषणाला पोचायचं आहे, ही जरांगे पाटलांची भूमिका ना तीच भूमिका आमची आहे. परंतु शासनाला असं वाटतंय का 26 तारखेपर्यंत पोचूच नाही. आता आपण पाहता जे जे आमचे रूट आता दिले आहेत तर त्या ठिकाणी जरांगे पाटील स्वतः पोचत नाही मुक्काम ह्या ठिकाणी. काल काहीतरी 4 वाजले पहाटेचे आणि आज अजून पुण्याकडून येत असताना अजूनपर्यंत ते लोणावळ्यामध्ये पोचले नाही. आणि आम्हाला हे आत्ता सूचना करतायत का तुम्ही घाटामधून NH 4नी जायचं आहे. आम्हाला NH 4 पाहिजे का एक्सप्रेस हायवे, आम्हाला मुंबईला पोचायचं आहे. परंतु घाटामध्ये जी अडचण येणार आहे ती जरांगे पाटील साहेबांना मुंबईला पोचून न देण्याचं तर कारण नाही ना हा षडयंत्र, ही आमची भावना होती.
दरम्यान पोलिसांनी समन्वयकांना सहकार्य करण्याची विनंती केली आहे.
पूर्णपणे रायगड जिल्ह्यामध्ये उद्या जरांगे पाटील यांची पदयात्रा येणार आहे. त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्यामध्ये टोटल 600 अधिकारी कर्मचारी, त्यामध्ये RCP platoon, SRP प्लॅटूनचा असा आपला हा बंदोबस्त त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यांच्या रूटवरती त्या ठिकाणी फायर ब्रिगेडच्या व्हेकल्स असतील, त्यानंतर ॲम्ब्युलन्स असतील, याचीसुद्धा सोय केलेली आहे. आणि लोकल आयोजकांच्या बद्दलही आमचे पोलीस विभाग कंटिन्यू संपर्कात आहोत आणि जे काही आवश्यक उपाययोजना आहेत त्या सर्व पोलीस विभागातर्फे केलेल्या आहेत.
सर, ते लोणावळ्यातून निघणार आहेत तर रूट आपला त्यांचा कसा असणार आहे आपल्या म्हणजे आपल्या
ओल्ड हायवेनी हा पूर्णपणे रूट असणार. ओल्ड हायवेनी खोपोली मार्गे खालापूर चौक, त्याप्रमाणे शेडूंग अशा पद्धतीने नियोजन पोलीस विभागातर्फे केलेलं आहे.
प्रशासनाने अचानक मार्ग बदलल्याने मोठा संभ्रम असून मनोज जरांगे पाटील कोणता मार्ग निवडतात याची उत्सुकता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.